हॅलो फार्मासिस्ट, आज आपण डिस्कस करणार आहोत अन्न व औषध प्रशासन म्हणजेच Food and Drug Administration या पोस्टसाठी एक्झाम डेट आलेली आहे, त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये दोन पोस्टसाठी वॅकन्सी आलेल्या होत्या. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पोस्टसाठी वॅकन्सी आलेली होती. त्याच्यासाठी बरेचसे फार्मासिस्टने वॅकन्सी ऑनलाईन फॉर्म पण फिल केलेले आहेत, कारण ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे फार्मासिस्टसाठी. आणि याची एक्झाम डेट पण आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, एक्झाम डेट आहे तुमची 30 डिसेंबर ते 31 डिसेंबर. तर ह्या दोन दिवशी तुमची एक्झाम होणार आहे. म्हणजे आता तुम्हाला एक्झामचे प्रिपरेशनसाठी फक्त 20 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे FDAसाठी, तर त्यांनी व्यवस्थित अभ्यास करा, कारण शेवटचे 20 दिवस आहेत आणि ही एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे फार्मासिस्टसाठी. तर okay, all the best to all pharmacist. Thank you. एक्झामसाठी hall ticket हे तुम्हाला 4-5 दिवसामध्ये येऊन जाईल. ओके.